नाही असं म्हणत, आपल्यासनीच का? आई शिकली नाही, रोज चुलीचा काळा धूर घशात जाऊ खोकला येतो. कवा कवा एवढ्या की रस्त्यात झोप लागत नाही. बाप झोप मोडती म्हणून दोन लाता घालून देवळात जाऊन झोपतो, पण तिला दवाखान्यात नेत नाही. दररोज लोकांच्या वरातली वजवच अंग दुखतं ग तिचं. दर 2 दिवसांना अंग तापाने फडफडत. त्यात बी स्वयंपाक, कपडे, भांडी आहेतच. बाजारा दिवशी तर गपचूप कोण घेतली ज्वारी कोण बाजार करते, ती बी संपत आले. बाप जेवढ्याच्या ताटावर मटण नाही म्हणून उठून जातो, पण चटणी भाकरी कुठं आणली विचारत नाही. फक्त ते शिकली नाही म्हणून तिला असल्या घरात दिले. शाळेत जात नाही तर लगीन करा, एवढंच होतं तिच्या आईच्या डोक्यात. कुणा